या मोटार बाईकच्या वेगाप्रमाणे तुमच्या ज्ञानास गती देणारे BOOST LEARN या चॅनलवर आपले स्वागत आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमापन या विषयातील घन आणि फासे या घटकावर आपण उदाहरण बघणार आहोत. याच्या बेसिक कन्सेप्टसाठी इतर व्हिडिओ बनवले आहेत, त्यामध्ये मी तीन नियम सांगितले आहेत. फाशांमध्ये एक अक्षर कॉमन असेल तर, दोन अक्षर कॉमन असेल तर आणि कोणतं अक्षर कॉमन नसेल तर. आता या ठिकाणी बघा, या प्रश्नामध्ये याच्या विरुद्ध कोणतं अक्षर असेल असा प्रश्न विचारला आहे. तर बघा बरं, तुम्हाला दिसतंय का या ठिकाणी किती अक्षर कॉमन आहेत? एक अक्षर आहे का? आहे. कोणतं आहे? आर. म्हणजे कॉमन आहे. बघा या ठिकाणी पण आर आहे, या ठिकाणी पण आर आहे. म्हणजे कॉमन सामायिक असलेला आर आपण लिहून टाकूया या डायस मधला. आणि लिहिल्यानंतर काय करणार आपण, त्या अक्षराच्या क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने आपल्याला लेटर लिहायचे. बघा आरच्या पुढे आहे एम, म्हणून आपण एम लिहून टाकूया. एमच्या पुढे आहे ए, मग ए लिहिला. तसंच या डायसमध्ये किंवा या आपल्याला जो दिसतोय आपल्याला घन, त्या घनामध्ये या आरच्या पुढे काय आहे बघा वाय, आणि वायच्या पुढे आहे एस, अशा क्रमांकात लिहिलं. आता हे असतील ते एकमेकाच्या विरुद्ध दिशेला असतील. आपल्याला काय विचारलंय, एच्या विरुद्ध कोणता, एच्या विरुद्ध कोणता असेल मुळाक्षर, तर ए, म्हणून आपला ऑप्शन उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4 ए. चला दुसरं उदाहरण बघूया. या ठिकाणी बघा दिलेलं आहे आरच्या विरुद्ध कोणतं अक्षर असणार आहे. काय करणार, मागच्या उदाहरणाप्रमाणेच आपण या ठिकाणी जे मुळाक्षर सारखं आलेलं आहे, आलाय का बघा, आहे, हा आर आहे आणि हा आर आहे. चला आर आपण लिहून टाकूया. लिहिल्यानंतर काय करणार, काय करायचं आहे, आरच्या पुढे क्लॉकवाईज जायचं आहे, पी, पीच्या पुढे टी. तसंच या दुसऱ्या डायस मधला आर आपण लिहिणार आणि घड्याळाच्या दिशेने जाणार आहे. आरच्या पुढे क्यू, क्यूच्या पुढे यू. आता काय असणार आहे बघा या ठिकाणी टीच्या आय आणि विरुद्ध यू असणार आहे, म्हणजे यू आणि टी एकमेकांच्या विरुद्ध असणार आहे. पी आणि क्यू एकमेकांच्या विरुद्ध असणार आहे आणि आर आणि आर एकमेकांच्या विरुद्ध असेल का? नाही, आर आणि आर एकामेकाच्या विरुद्ध नसतो. तर आपल्याला शोधायचा आहे. या ठिकाणी त्याने आपल्याला डायसमध्ये जो दिलेला नाही, आपल्याला तो ऑप्शन मधून शोधायचा आहे. बघूया आरच्या विरुद्ध, आरच्या विरुद्ध पी असू शकतो का? पर्यायामध्ये तो येणार नाही. का येणार नाही? कारण टी च्या विरुद्ध यू आहे. ओके, आरच्या विरुद्ध एस असू शकतो का? बघा एस ची इथं कुठेच जोडी नाही, म्हणजे हा असू शकतो. ओके, आरच्या विरुद्ध क्यू असू शकतो का? बघा आरच्या विरुद्ध क्यू, क्यू येणार नाही, कारण क्यू चा अपोजिट पी आहे, विरुद्ध पी आहे, त्यामुळे हा येणार नाही. आता यू येऊ शकतो का? बघा आरच्या विरुद्ध यू येऊ शकतो का? तो येणार नाही, कारण का you already T सोबत एकमेकाच्या विरुद्ध आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा तुमचा ऑप्शन नसणार. मग आपला ऑप्शन असणार आहे पर्याय क्रमांक 3. अशा पद्धतीने आपल्याला या उदाहरणामध्ये ऑप्शन मधून विरुद्ध अक्षर शोधायचं होतं.
बघा, या ठिकाणी आता फॉर्मॅट तोच आहे, फक्त या ठिकाणी आपले फासे घेतलेले आहेत. म्हणजे आपण लुडो खेळतो की नाही, त्या लुडोप्रमाणे या ठिकाणी आपल्या गोट्या आहेत 2. आता या ठिकाणी बघा, विचारलं आपल्याला 5 डॉट असलेल्या फाशाची विरुद्ध बाजू इथं कोणती असेल दोन फाशाची तुलना करता. तर बघा, अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये मी सांगितल्यानुसार 3 प्रकारचे उदाहरणं विचारले जातात. एक तर त्यांच्यामध्ये एक कॉमन असणार आहे नंबर, किंवा 2 कॉमन असणार आहे, किंवा एकही कॉमन नसणार. अशा 3 कन्सेप्टवर आधारित या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. याच्यापेक्षा दुसरा प्रश्न विचारला जात नाही आणि जास्तीत जास्त या टाईपचे प्रश्न परीक्षेला विचारले जातात. तर बघूया, या ठिकाणी आपल्याला त्यांनी विचारलं आहे की 5 डॉट किंवा 5 बिंदू असलेला या डायसमधला एकमेकाच्या विरुद्ध कोणता फेस किंवा सरफेस असेल किंवा कोणते बिंदू असतील, किती बिंदू असतील आपल्याला शोधायचा आहे. चला बघूया. मग काय करणार आपण या ठिकाणी बघा, कॉमन शोधूया. किती विचारले आहेत या ठिकाणी, विचारले 5, परंतु आपल्या डायसमध्ये या दोन्ही फाशांमध्ये कॉमन बिंदू कुठे आहे ते शोधायचा आहे. बघा, या ठिकाणी आता आपल्याला शोधायचं आहे या डायसमध्ये कॉमन कोण आहे. कॉमन बघा, कॉमन सामायिक या ठिकाणी 4 बिंदू, या ठिकाणी 4 बिंदू आहेत. मग आपण काय करणार, या ठिकाणी 4 आहे म्हणून या ठिकाणी आपण 4 लिहिणार. ओके, आता 4च्या पुढेच आपण मागे सांगितल्यानुसार घड्याळाच्या दिशेने म्हणजे क्लॉकवाईज जाणार. 4च्या पुढे किती आहेत? 5. 5च्या पुढे कोण आहे? 3. या पद्धतीने आपल्याला जायचं आहे. 4च्या पुढे 5, 5च्या पुढे 3. आता इथं झालं, या ठिकाणी कॉमन कोण आहे? 4. 4 आपण लिहून घेणार. आता 4च्या पुढे याच पद्धतीने कोण आहे? 4च्या पुढे क्लॉकवाईज जायचं आपल्याला 6, आणि 6च्या पुढे किती आहे? 1. मग या ठिकाणी आपल्याला विचारलं काय आहे की 1 2 3 4 5, जे 5 बिंदूच्या विरुद्ध असलेला सरफेस कोणता असणार, तर हा 5च्या विरुद्ध कोणता असणार आहे? 6. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे या 5च्या विरुद्ध दिशेला असणारे बिंदू असणार आहे 6. आता बघा, 3च्या विरुद्ध 1 येणार, 5च्या विरुद्ध 6 येणार, म्हणजे एकामेकाच्या विरुद्ध असणार आहे. 1च्या विरुद्ध 3, 3च्या विरुद्ध 1. म्हणजे वर जर 3 असेल तर खाली 1 असणार, साईडला जर का 5 असेल त्याच्या अपोजिट तुमचा 6 येणार. आणि 4च्या विरुद्ध 4 येईल का? नाही. 4च्या विरुद्ध काय असणार? जो अंक सुटलेला आहे, जो स्किप केला आहे, कोणता आहे बघा, या ठिकाणी 2 अंक डायसमध्ये 1 ते 6 अंक असतात. किती असतात? 1 ते 6 अंक असतात. मग या ठिकाणी सगळे अंक झालेले आहेत, कोणता राहिलेला आहे? 2. तर 4च्या विरुद्ध कोणता असणार या ठिकाणी? 2 असणार आहे.